अगदी सोप्या पद्धतीने सांडगे कसे तयार करायचे ते आपण आज पाहणार आहोत. फक्त दहा मिनिटामध्ये किलोभर सांडगे आपण तयार करणार आहे आणि ते तयार करण्यासाठीची एक वेगळी ट्रिक आपण यामध्ये वापरलेली आहे. आजवर कधीही पाहिली नसेल अशी ही पद्धत आज आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. सांडगे तयार करण्यासाठी अर्धा किलो चना डाळ घेतलेली आहे, तीनशे ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे आणि दोनशे ग्रॅम मठाची डाळ घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही डाळी कमी जास्त करू शकता. एका भांड्यामध्ये आपल्याला चना डाळ, मूग डाळ आणि मठ डाळ अशा तिन्ही डाळी काढून घ्यायच्या आहेत आणि एकदम स्वच्छ पाण्याने तीन ते चार वेळेस आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे. डाळ एकदम स्वच्छ करून घ्यायची आपल्याला. दोन ते तीन वेळेस डाळ आपली धुवून झाली की आपली डाळ बुडेल इतपत पाणी या भांड्यामध्ये ठेवायचं आहे आणि पाच ते सहा तासासाठी आपल्याला ही डाळ भिजत ठेवायची आहे. डाळ व्यवस्थित फुललेली आहे आणि एकदम छान भिजलेली आहे. लगेचच मिक्सर जारमध्ये आपल्याला ही डाळ टाकून घ्यायची आहे आणि एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पुढची बॅच देखील एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे आणि उरलेली सगळी डाळ आपण अशीच वाटून घेऊया. सगळी डाळ आपली वाटून झालेली आहे. लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद यामध्ये ॲड करायची आहे. दोन चमचे लाल तिखट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिरची तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. दोन चमचे धने जिरे पूड टाकून घ्यायची आहे. हे सगळे मसाले व्यवस्थित डाळीच्या मिश्रणामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण पाच मिनिटासाठी एकसारखं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. यामुळे आपले हे जे मसाले आहेत ते मिश्रणामध्ये एकजीव होईल आणि आपलं हे सांडग्याचं पीठ एकदम छान हलकं फुलकं तयार होईल. आपलं सांडग्याचं पीठ तयार झालेलं आहे. लगेचच आपण सांडगे तयार करायला घेऊ. एक पायपिंग बॅग घेतलेली आहे आपण. या जागी तुम्ही कोणतीही दुधाची पिशवी घेऊ शकता. त्याचं एकदम बारीक असं कॉर्नर कट करून घ्यायचं आहे. लगेचच हे तयार केलेलं मिश्रण आहे या पायपिंग बॅगमध्ये आपण थोडं थोडं करून भरून घ्यायचं आहे. तुम्हाला डायरेक्टली असं भरता येत नसेल तर एका ग्लासमध्ये ही पायपिंग बॅग ठेवायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. पायपिंग बॅग भरून झाली की एका रब्बरने आपण वरची बाजू व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सहज आपले हे सांडगे सोडले जात आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराचे सांडगे तयार करू शकता.
अगदी झटपट असे आपले हे सांडगे तयार होतात. तासन तास बसून सांडगे तयार करायची अजिबात गरज पडत नाही. अग अवघ्या दहा मिनिटामध्ये आपले हे सगळे सांडगे तयार करून झालेले आहेत आणि अजिबात वेळ लागलेला नाही आहे. बघता बघता आपले सगळे सांडगे तयार करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, एकदम सोपी ट्रिक वापरून आपण हे सांडगे तयार करून घेतलेले. आता एकदम कडक उन्हामध्ये आपल्याला हे वाळवून घ्यायचे आहेत. अगदी कमी कष्टामध्ये आणि कमी वेळेमध्ये एकदम चविष्ट असे आपले हे सांडगे तयार होतात. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे सांडगे तयार करून घेतलेले आणि एकदम छान वाळवून घेतलेले. वर्षभर हे सांडगे एकदम छान टिकतात, अजिबात खराब होत नाही. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.